नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेतच असाल. तर आज आपण मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत आलू मेथीची भाजी बनवणार आहोत. तर मी टिफिनसाठी बनवली होती. तर इथे मी अर्धा किलो आलू उकडून घेतलेले आहे आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. पहा, भाजी मी इथे जास्त प्रमाणात बनवत आहे म्हणून मी अर्धा किलो आलू घेतलेले आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि इथं मी एक मोठी वाटी भरून मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि बारीक बारीक चिरून घेतलेली आहे आणि 8-10 लसूणच्या पाकळ्या आणि 5-6 हिरव्या मिरच्या आणि अद्रकचा तुकडा मी बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता पहा, बटाटे आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. तर जास्त मोठे कापसुद्धा करायचे नाही आणि जास्त छोटेसुद्धा करायचे नाही, तर अगदी मध्यम आकाराचे आपल्याला बटाट्याचे काप करून घ्यायचे आहे. पहा, रोज रोज आपण टिफिन देत असतो, तुम्हीही माझ्यासारखेच टिफिन देत असाल तर तुम्हालाही हा प्रश्न पडतो रोज रोज टिफिनमध्ये काय द्यायचं म्हणून. तर आजपासून मी तुम्हाला tiffin recipe शेअर करणार आहे. तर ही टिफिनची पहिली recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, आलू मेथीची भाजी. 6 दिवसाच्या 6 tiffin रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता कढईमध्ये मी 4 चमचे तेल घातलेलं आहे, कारण भाजी मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे म्हणून. मग 1.5 चमचा मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडल्यानंतरच यामध्ये जिरं घालायचं आहे. तर 1 चमचा मी जिरं घातलेलं आहे. नंतर अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आणि त्याला 2 मिनिटापर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हिंगसुद्धा घालायची आणि अद्रक मिरचीचा कच्चेपणा निघेपर्यंत अगदी 1-2 मिनिटापर्यंत त्याला असं मिक्स करून घ्यायचं. मग मेथीची भाजी घालायची आहे. तर मेथीची भाजी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, त्याला मस्त अलटीपलटी करून घ्यायचं. तर पहा, बटाटे आपण उकळून घेतलेले आहे म्हणून आपल्याला भाजी व्हायला जास्त काही वेळ लागणार नाही, पण मेथीची भाजी कच्चीच आहे म्हणून याला थोडे 2-3 मिनिटापर्यंत शिजू द्यायचे आहे. तर मेथीची भाजी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटातच भाजी अगदी शिजून जाते. त्याला झाकून ठेवायचं म्हणजे लवकरच शिजते. तर बघा, 2-3 मिनिटातच भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर हळद ही जास्त घालायची नाही, नाहीतर भाजी अगदी पिवळी पिवळी दिसायला लागते, मग दिसायला एकदम छान वाटत नाही, म्हणून अर्धा ते पावणा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. मग मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पूर्ण बटाटे घालून घ्यायचे आहे. तुम्ही जेवढ्या प्रमाणात घेतले असतील तेवढ्या प्रमाणात बटाटे घालून घ्यायचे. नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मी इथे 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण अगदी बरोबर आहे, तरीही तुम्हाला मीठ किती कमी किंवा किती जास्त वाटते त्याप्रमाणे तुम्ही घालायचं आहे आणि मस्त भाजी मिक्स करून घ्यायची. ही भाजी व्हायला जास्त काही वेळ लागत नाही, कारण फक्त वेळ जो लागतो तो बटाटे शिजवायलाच लागतो. मग 5 ते 7 मिनिटातच भाजी आपली बनून जाते. तुम्हालाही सकाळची घाई गडबड असेल तर ही भाजी एकदा नक्कीच बनवून बघा आणि खायला एक नंबर लागते बरं का. नंतर शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची आणि मस्त झणझणीत आपली आलू मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हीही सकाळच्या घाई गडबडीत ही भाजी एकदा नक्कीच बनवून बघा.
आणि मी एक दिवसाआड माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत असते, म्हणून व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि आजपासून मी tiffin recipes बनवायचं सुरू केलं आहे, तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि आजची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.